Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी अंडा आणि बेसनची मस्त अशी रेसिपी बनवते आहे. रेसिपी बनवायसाठी बघा मी इथे 2 अंडी घेतले आहेत. तर अंडा इथे मी आधी पहिलं फोडून घेते. मी इथे दोन्ही अंडे फोडून घेतले आहेत. त्यामध्ये बेसन घालून घेते. 1 चमचा बेसन घातलाय मी. थोडीशी हळद घालते, मिरची पावडर घालते, पाव चमच्यापेक्षा पण कमी आहे. आणि फक्त अंड्यासाठी आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. इथे आता बेसन आणि अंडा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. इथे अंडा आणि बेसन व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. अंड्या ह्याच्या छोट्या छोट्या पिठाच्या ना गुठळ्या होतात बेसनच्या, तर त्या व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायच्या. आता आपण जाऊया गॅसकडे. मी इथे गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे, एखादा चमचा. इथे तेल गरम झालं आहे. हे अंडा फेडून घेतलेलं ना ते मी घालून घेते. थोडंसं घातलं, बाकी ठेवून दिलं आहे मी. थोडंसं पसरून घ्यायचं असं. गॅस मी कमी केला आहे कारण बेसन घातलं आहे, शिजायला पाहिजे त्याच्यामुळे. इथे आता वरून थोडं शिजलं गेलं आहे अंडा, आपल्याला असे त्याचा रोल करून घ्यायचं आहे. शिजून व्यवस्थित घ्यायचं असं आणि मध्ये असं तोडून घ्यायचं. छोटे मोठे तुकडे तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे करून घ्या. इथे आता हे तुकडे केले आणि व्यवस्थित असं अलटून पलटून शिजवून घेतलं. मी आता हे काढून घेते. थोडं अंड कच्चं असेल ना तेव्हाच रोल करायचा, नाहीतर मग सुटतात, चिकटले जात नाही. आता इथे दुसरं पण मी असं बनवून घेते. इथे बघा मी दुसरं पण अंड घातलं आणि थोडंसं कच्चं असेल ना तेव्हाच असं फोल्ड करून घ्यायचं. इथे बघा अलटून पलटून आपण अंडा मी असं शिजवून घेतलंय. आता हे पण काढून घेते. मी इथे अंड काढून घेतलं. थोडंसं तेल घालते. तुम्हाला जास्त तेल आवडत असेल तर तुम्ही जास्त तेल घालून घ्या. मी तेलाचा वापर कमी करते, मला तेल जास्त आवडत नाही. इथे एक मी बटाटा कापून घेतला आणि पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे आणि असे बारीक पातळ लांब असे कापून घेतले. थोडंसं मीठ टाकायचं फक्त बटाटा लागायसाठी. बटाट्याला गॅस कमी ठेवायचा आणि बटाटा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. इथे बटाटा फ्राय होतोय तोपर्यंत एक मसाला काढून घेते मी. मसाला बनवायसाठी बघा मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय छोटंवालं, त्यामध्ये एक कांदा कापून घातलाय, चिरून घेतलाय. लसूणच्या पाकळ्या घेते 2-3, एक आल्याचा तुकडा घेतलाय, छोटासा घेतलाय, जास्त नाहीये, अर्धा इंचापेक्षा पण कमी घेतलाय. धने घेतले ते पण अर्धा चमच्यापेक्षा कमी आहेत. तुम्हाला जास्त बनवायचं असेल ना तर थोडं जास्त घ्या. इथे थोडं जिरं घेतलंय, अर्धा चमच्यापेक्षा कमी आहे. 4 काळी मिरी घेतली आहेत, एक तुकडा दालचिनीचा घेतलाय, 2 लवंग आहेत आणि एक 2 वेलची घेतली आहेत, तेही घालून घेते.
आणि वाटून घेते. हे वाटून घेते आणि एक टोमॅटो घेतलाय तो पण मी वाटून घेणार आहे. मी मसाला वाटून घेईपर्यंत येते. बटाटा पण छान असा फ्राय झालाय. आता मी हा बटाटा पण काढून घेते. असं फ्राय झालेला बटाटा ना छान वाटतो खायला. परत मी त्याच पॅनमध्ये तेल घालून घेते. तेल चांगलं गरम झालं, एक तमालपत्र घालते आणि हे वाटण केलं होतं ना कांदा आणि आलं लसूण, गॅस कमी ठेवायचं आणि छान असं परतून घ्यायचं चांगलं हे कच्चेपणा जाईपर्यंत. कारण आपण सर्व कच्चं घेतलंय कांदा वगैरे आलं लसूण. आता इथे मी परतून घेते. मस्त एक सुगंध येतो हा मसाला घातल्यावर गरम मसाल्याचा. मसाला घातला आणि परतून घेतला आणि रंगही छान असा आलाय बघ, कलर बदललाय, म्हणजे आपला मसाला छान असा भाजला गेलाय. आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे. मसाला ना व्यवस्थित असं भाजला गेला पाहिजे. थोडीशी हळद घालते मी, मिरची पावडर घालते, अर्धा चमचा एवढी घातली. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. काश्मीरी मिरची पावडर आहे ती पण अर्धा चमचा घेतली आहे, ती घालून घेते, मिक्स करून घेते. थोडंसं पाणी घालते, मसाले जळू नये त्यासाठी. एखादा मिनिट हे मसाले परतून घ्यायचे. इथे मसाले घातले आणि एखादा मिनिट असं परतून घेतलं, अर्धा ते 1 मिनिट परतायचं. आणि जो टोमॅटो वाटून घेतलेला ना तोही घालून घेते मी, मिक्स करून घ्यायचे. आता टोमॅटो पण चांगला शिजून घ्यायचा. मी एकदम गॅस कमी ठेवला आहे. आता मी झाकण ठेवते आणि शिजून घेते. मध्ये मध्ये जरा परतून घ्यायचं. इथे टोमॅटो घातलं आणि शिजत ठेवलेला, मध्ये मध्ये असं ढवळून घ्यायचं. आणि वाटलंच ना खाली जळतंय लागतंय तर मग एखादा चमचा पाणी घालायचं. आणि इथे छान असं तेल सुटलंय, मसाला छान भाजला गेलाय. मी बटाटे फ्राय करून घेतलेले ना ते घालून घेते. तुमच्या आवडीवर आहे, जर बटाटा नसेल घालायचा ना, नाही घातला तरी चालेल. एखादा मिनिट परतून घेते बटाटा मसाल्यासोबत. तोपर्यंत गरम पाणी करून घ्यायचं बाजूला गॅसवर. थंड पाणी नाही घालायचं, थोडं गरम पाणीच घालायचं. इथे बटाटा घातला, एखादा मिनिट परतून घेतलं. आता मी पाणी घालून घेते. मी जास्त पातळ नाही करणार आहे, तुम्हाला घट्ट पातळ जेवढं करायचं असेल त्याप्रमाणे पाणी घालून घ्या. गॅस थोडासा मीडियम करते, आता मध्यम करते गॅस. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. हा बटाटा शिजला नाहीये, फक्त फ्राय करून घेतलेला, त्यामुळे थोडंसं शिजायचं आहे. 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवते, गॅस कमी करते आणि शिजवून घेते. इथे बटाटा घातला आणि शिजत ठेवलेला, झाकण काढून घेते मी. मीठ घातलं नाही, आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. आपण थोडंसं बटाटा शिजताना घातलेला आणि अंड्यामध्ये घातलेला. आता हा जो रस्सा आहे ना त्यासाठी फक्त आपल्याला घालून घ्यायचा आहे. रस्सा असेल त्याप्रमाणे तुम्ही घालून घ्या. इथे मी चिकन मसाला घेतलाय अर्धा चमचा.
चिकन मसाला किंवा मटन मसाला काही घालून घेतलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि मिक्स करते. मीठ घातलंय त्याच्यामुळे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आता हे अंड काही आपण करून ठेवलेलं ना, बनवून घेतलेलं, ते अंड घालून घेते मी. अंड घातल्यावर जास्त आपल्याला ढवळायचं नाही, नाहीतर ते तुटणार. असं पण शिजलेलं आहे, पण परत अजून थोडं शिजून घ्यायचंय. 2 ते 3 माणसांसाठी भरपूर होते ही रेसिपी. हलक्या हाताने ढवळून घ्यायचं थोडंसं मसाल्यामध्ये असं. पाणी कमी वाटलं तर थोडंसं घालून घ्या, ग्रेव्ही पाहिजे असेल तर. मला सुक्कं पाहिजे त्याच्यामुळे मी पाणी कमी घातलंय. गॅस कमी ठेवायचा आहे. झाकण ठेवते आणि 3 ते 4 मिनिटं शिजून घेते. ते मी अंड घातलं आणि शिजत ठेवलेलं 3 ते 4 मिनिटं शिजून घेतलंय आणि मस्त आपली रंगही सुरेख आला एकदम. जास्त ढवळायचं नाही. तर तुम्हाला पातळ पाहिजे असेल ना अजून तर थोडंसं पातळ पाणी, गरम पाणी घालून पातळ करून घ्या. मला जास्त असं सुकं पाहिजे होतं, जास्त पातळ म्हणजे रस्सा नको होता, त्याच्यामुळे मी कमी घातलाय. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते. इथे बघा मस्त आपली छान अशी अंड्याची रेसिपी तयार झाली आहे. बनवायला साधी आहे पण खायला तितकीच मस्त अशी रेसिपी आहे ही. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.